तर नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा संतोष पड्याल व्लॉगवरती आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि पुन्हा एकदा कार्तिक एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. कारण का पाऊस भरपूर पडत होता, पण आज बघा या पांडुरंगाची कृपा आहे आणि आज पाऊस पण थांबलेला आहे. दिंडी सोहळा आज अगदी आनंदात साजरा करण्यासाठी पुन्हा त्यांना एक प्रकाश आणलेला आहे. सूर्याचा प्रकाश आणून पुन्हा एकदा दिंडी सोहळ्याचा अगदी आनंद लुटण्यासाठी सगळ्या वारकरी संप्रदायांना आपल्याला अगदी या दिंडी सोहळ्यात सामील होण्यासाठी त्यांनी अगदी लख प्रकाश पडलेला आहे. त्यामुळे आज आनंद घेऊया आणि बघूया आजचा दिंडी सोहळा.
मी म्हणते कीड का काय?
तर म्हणजे आता आपल्याकडे थोड्याच वेळात सगळे वारकरी संप्रदाय आपल्याकडे गोळा झालेले आहेत मुंबईपासून इथपर्यंत आणि आत्ता आपल्या या दिंडी सोहळ्याला अगदी प्रारंभ होणार आहे. मला वाटतं प्रकाश भटाळे खास करून ढोलकी वाद्यासाठी आलेलेच आहेत. अगदी विजेंद्र भटाळे वगैरे सगळे आमचे म्हणजे जुने कंपनी आहे, म्हणजे साथीदार, आणि त्याच्यामुळे काय सगळे महिला वगैरे अगदी ग्रामीण सगळे आमचे मोहिते अण्णा ज्येष्ठ नागरिक म्हणून सगळ्यांची उपस्थिती झालेली दिसते आपल्या या कार्यक्रमासाठी.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र,
तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
तया आठविता महापुण्य राशी,
तया आठविता महापुण्य राशी.
नमस्कार माझा श्री ज्ञानेश्वराशी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
पुंडलिक वरदेव ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
नदी भरली चंद्रभागा, अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. देवा अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. देवा अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली.
पावसाने सुद्धा हजेरी लावायची मला वाटतं सुरुवात केलेली आहे. सकाळपासून ऊन पडला होता आणि दिंडीचा चांगला सोहळा रंगात आलेला आहे. परंतु वरुण राजाची कृपा उत्तम झाली तर नक्की दिंडीचा सोहळा अजून रंगात येईल. तर बघूया आपण दिंडीचा सोहळा हा संपूर्ण रंगात अगदी या शेतातून आपल्या येत आहे. खालून अगदी या मिसाळ्यांच्या घराकडून, अनिल मिसाळ्यांच्या घराकडून अगदी खालपासून अगदी आलेले आहे दिंडी, मस्तपैकी नाचत आलेले आहे. हे बघा,
लोचनी सुख झाले हो साजने, महादेवी आमची माता पांडुरंग होय पिता, महादेवी आमची माता पांडुरंग होय पिता.
त्या दोघींना पण लावताना घे, करानी यांना आई, त्या दोघींना लाव जाय, त्यांचा घे.
जा घ्या, जा पुढे जा, इकडे केला पुढे जा, एजंट पुढे घ्या. हे एकाच दोघींना भेटला रे, मागं पुढे होणार. आता घेऊ नको, आधी लास्टपर्यंत घ्यायची नाही त्यांच्याकडे.
हा पालखी घेतलेले बघ. आता रुक्माईने पालखी घेतलेल्या आहेत. सगळ्या रुक्माई अगदी पालखी घेण्यासाठी आनंदामध्ये या वारकरी संप्रदायामध्ये सामील होत आहे बघा. मस्त. पाठीकडे कोण आहे? हा पाठीकडे सिद्धी आहे आमची. तर मंडळी आपलं काय मंदिराजवळ आलोय आणि सगळा कार्यक्रम चालू आहे आमचा. नवरदेव आमचे झाले सध्याचे मेहमानातले बघा, झेंडा फडकवत आहेत आणि वारकरी हा संप्रदाय संपूर्ण या सातांब्यात उतरलेला दिसतोय या कार्तिक एकादशी निमित्त. हा बघा संपूर्ण सफेद सगा आणि कुर्ता पायजामा वगैरे घालून हा संपूर्ण महिला वारकरी पण आपल्या इथे सामील झालेले आहेत. हे बघा बघतोय आपण. आणि अशा रीतीने हा आनंद उत्सव जल्लोष वार या दिंडी सोहळ्याचा अगदी जवळजवळ संपन्न होत येतोय आपण बघतोय आपण. आणि आम्ही आत्ता आपल्या विठ्ठल रुक्माई मंदिराजवळ येऊन धडकलेलो आहे. थोड्याच वेळात आपला हा दिंडीचा आणि भजनांचा कार्यक्रम जो आनंद आणि रंग भरलेला आहे, या पावसाचा जसा रंग भरलाय तसा या पावसाच्या रंगाप्रमाणे या दिंडीमध्ये सुद्धा रंग भरलाय. वरुण राजाने सुद्धा कृपा केलेली आहे. थोडासा मध्येच दर्शन देतोय, पुन्हा आपला लुप्त होतोय. तर अशा प्रकारे या दिंडीचा कार्यक्रम आता जोरातच चालू आहे आणि पावसाने मात्र मेहरबानी केलेली आहे आपल्या सगळ्यांवरती. या पांडुरंगाच्या कृपेने ही मेहरबानी झालेली आहे आणि त्यामुळे दिंडी सोहळ्याला अगदी आनंद आणि जल्लोष प्राप्त झालेला आहे बघा. तर असाच कार्यक्रम चालू राहणार आहे अजूनही शेवटपर्यंत.
पंढरपुरी जाईन.
गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. ओवी गाऊ कौतुके तू ये रे बा.
म्हणजे आपलं काय आता बघितलं तर आपण दिंडी सोहळा कार्यक्रम वगैरे संपूर्ण संपन्न झालेला आहे आणि आता आपल्या अल्पहार वगैरे हा भोजनाचा कार्यक्रम होणार आहे आणि संध्याकाळी महाआरती वगैरे, दुपारी थोडासा भजनाचा, रंगीत भजनाचं तालीम म्हणायला हरकत नाही, ते होणार आहे. आणि आता श्री विठ्ठलाचा आज जो सोन्याचा दिवस म्हटला जातो, कार्तिक एकादशी निमित्त तो आज आपण अगदी चांगल्या थाटामाटात संपन्न होतोय. त्यामुळे असाच या ईश्वराचा आशीर्वाद आपल्याकडे राहणारच आहे. जेणेकरून ईश्वराचा आशीर्वाद असेल तर नक्कीच आपण या संकटातून मात करू शकणार आहोत. त्यामुळे संकटातून मात करायचं असेल तर नामस्मरण महत्त्वाचं आहे. त्या भगवंताचं नामस्मरणाने अगदी स्फुरण चढताना ताकद येते आणि आपल्या येणाऱ्या संकटाला कुठेतरी दूर लोटतंय हे नामस्मरण. त्यामुळे नामस्मरणाशिवाय जप, नामस्मरणाशिवाय पर्याय नाही या कलियुगात. त्यामुळे आपण नामस्मरण करायचं आहे भगवंताचा आणि असाच कार्यक्रम आपण पाहत राहायचा आहे. पुढे बघू.